नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया शनीच्या साडेसातीचा मेष राशीवर होणारा परिणाम आणि त्यासाठी उपाय काय करावे. चला तर मग एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनीचं राशी परिवर्तन झाल्यामुळे मकर राशीच्या व्यक्तींना साडेसातीपासून मुक्ती मिळेल, तर मेष राशीला साडेसाती सुरू होईल. मेष राशीत शनीची साडेसाती सुरू झाल्यावर काय परिणाम होतील आणि राशीचे कोणते उपाय करावेत हे आपण जाणून घेऊया. तर मेष राशीच्या कुंडलीत शनी बाराव्या स्थानात आहे, ज्याला आपण व्ययस्थान असे म्हणतो. त्याचप्रमाणे हे मोक्षस्थान सुद्धा आहे, त्यामुळे खर्च वाढणार आहे, पण जास्तीत जास्त प्रमाणात खर्च हा धार्मिक कार्यावर असेल. त्याचप्रमाणे तुम्ही या काळात तीर्थक्षेत्रांना भेटी द्याल. शनीचे परिवर्तन हे मीन राशीत होत आहे आणि मीन राशीचे स्वामी ग्रह हे गुरु आहेत. तर गुरु आणि शनी हे एकमेकांचे शत्रू नाहीत, त्यामुळे या राशीतील शनी हा आध्यात्मिकतेकडे वळवतो. जितके तुम्ही आध्यात्मिक वातावरणात राहाल, धार्मिक कार्यात सहभागी व्हाल, तितकाच तुम्हाला शनिपीडेचा त्रास कमी होईल आणि त्यामुळे तुमच्या प्रगतीच्या वाटा देखील तुम्हाला दिसू लागतील. नोकरीमध्ये बदल करावा असं देखील तुम्हाला या काळात वाटू शकतं. काही वेळेस त्याचे चांगले परिणाम देखील तुमच्या वाट्याला येऊ शकतात. शनीची साडेसाती म्हणजे आता आपल्याला मानसिक, शारीरिक, आर्थिक पीडाच सहन करावी लागणार अशी भीती प्रत्येकाच्या मनात असते. पण आपण शनीचे स्वरूप समजून घेऊया. शनी हा एक कडक ग्रह आहे. तो एका कडक क्षमाशील शिक्षकासारखा वागतो. तो तुम्हाला आळशीपणाबद्दल कधीही बक्षीस देणार नाही. जोपर्यंत तुम्ही कठोर परिश्रम करत नाही आणि तुमचे मन, शब्द आणि विचार हे प्रभावीपणे आणि नीतिमत्तेने वापरत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याची फळे मिळणार नाहीत. शनी हा धीराने वाट पाहणारा ग्रह आहे आणि जेव्हा त्याचे वाट पाहणे संपते तेव्हा खूप कठीण मार्गाने तो कार्य करतो. हा तो ग्रह आहे ज्याने रावणाला भगवान रामाविरुद्ध युद्धात हरवले. हाच तो ग्रह आहे ज्याने साडेसातीच्या काळात राष्ट्रांना त्यांचे सर्वात मोठे राष्ट्रपती आणि पंतप्रधान दिले आहेत. म्हणून शनीचे काम तुम्हाला शिक्षा करणे नाही, तर तुम्हाला जे लायक आहात ते तुम्हाला देणे आणि वेळ आल्यावर जे नाही ते काढून घेणे आहे. शनी कोणालाही सोडत नाही, तो प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार फळ देत असतो.
तर मेष राशीवर मंगळाचे राज्य आहे, म्हणून शनीच्या साडेसातीचा कसा परिणाम होतो हे आपण जाणून घेऊया. शनी म्हणजे शिस्त, तर मंगळ म्हणजे आवेग. शनी म्हणजे मर्यादा, तर मंगळ म्हणजे अनियंत्रित कृती. शनी म्हणजे वृद्धत्व, तर मंगळ म्हणजे तारुण्य. शनी म्हणजे विलंब, तर मंगळ म्हणजे सहजता. शनी म्हणजे आत्मसंयम, तर मंगळ म्हणजे आक्रमकता. यावरून आपण अंदाज लावू शकतो की शनीच्या साडेसातीचा मेष राशीवर काय परिणाम होऊ शकतो. साडेसाती ही तीन टप्प्यात असते. जेव्हा शनी चंद्र राशीपासून बाराव्या घरात प्रवेश करतो तेव्हा तो पहिला टप्पा सुरू होतो. मीन ही मेष राशीच्या आधीची रास आहे. अडीच वर्षे शनी या राशीत असणार आहे, त्यामुळे अडीच वर्षांचा साडेसातीचा पहिला टप्पा हा मेष राशीसाठी सामान्यतः मध्यम आहे, कारण मीन राशीचे स्वामी गुरु शनीच्या बाबतीत तटस्थ आहे. या टप्प्यात तुम्हाला खूप प्रवास करावा लागू शकतो, ज्यामुळे कधीकधी शारीरिक त्रास देखील तुम्हाला होऊ शकतो. या टप्प्यात सामान्यतः आजार, आरोग्य समस्या आणि तुमचे कर्म जर चांगले असतील तर तुमचे कल्याण देखील याच काळात होईल. त्यानंतर पुढील अडीच वर्ष सुरू होतो तो साडेसातीचा दुसरा टप्पा. तो म्हणजे साडेसातीचा शिखर आहे, कारण तो चंद्र राशीत होतो. आपली जी जन्मरास असते त्यात जेव्हा शनी येतो तेव्हा साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होतो. मेष रास येथे चंद्र राशी असल्याने मंगळाचे नियंत्रण असते, जो शनीचा प्रतिकूल ग्रह आहे. जेव्हा शनी मेष राशीत भ्रमण करतो आणि दुसऱ्या टप्प्याची सुरुवात करतो तेव्हा खूप मानसिक ताण आणि चिंता निर्माण होते. या साडेसातीच्या काळात व्यक्तीला खूप लवकर राग येतो. या काळात आपोआपच आत्मविश्वासाची कमतरता जाणवते, नैराश्य आल्यासारखे वाटते, उत्पन्नाच्या काही समस्या देखील जाणवतात. तर अशा वेळेस धीराने वागावे, काही काळ शांत राहण्याचा प्रयत्न करावा, ही वेळ जाऊ देण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर तिसरा टप्पा सुरू होतो जेव्हा शनी वृषभ राशीत प्रवेश करेल. वृषभेचा स्वामी शुक्र आहे, ज्याचा शनीशी मैत्रीपूर्ण संबंध आहे. शुक्र ग्रहाची ऊर्जा येथे शांत प्रभाव पाडते, यामुळे व्यक्ती खूप मेहनती होते आणि या काळात तुमचा खर्च देखील काही प्रमाणात कमी होऊ शकतो आणि अचानक नफा देखील तुम्हाला याच काळात होऊ शकतो. आणि ज्या व्यक्तीला पहिले दोन टप्पे सहन करावे लागतात ती सर्व परिस्थितीत पारंगत होते आणि प्रत्येक परिस्थितीला तोंड देण्यासाठी सर्व प्रकारे सज्ज असते आणि स्मार्टली तत्वांचा वापर ती याच काळात करत असते.
तर आपल्याला हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की हे संपूर्ण चक्र शिकण्याचा हा एक टप्पा आहे आणि शनी त्याला कठीण मार्गाने शिकवतो आणि परिस्थिती असूनही कधीही हार मानू नका आणि हा पृथ्वीवरील प्रत्येकाच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. जर आपण या काळात काही उपाय केले तरी देखील आपल्याला खूप फायदा होऊ शकतो. शनिदेवाच्या शांतीसाठी, शनिपीडा कमी करण्यासाठी शनिवारी शनी मंदिरात जावे आणि मोहरीच्या तेलाचे दान करावे आणि शक्य असल्यास पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. एका भांड्यात थोडेसे दूध आणि पाणी भरून त्यात चार दाणे साखर टाका आणि ते पिंपळाच्या खोडावर अर्पण करा. त्याचप्रमाणे हा एक उपाय जर तुम्ही नियमित केला तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. तो हा की घरातील पहिली भाकरी किंवा पोळी ही गाय किंवा कुत्र्यासाठी काढावी आणि नियमितपणे ही गाईला किंवा कुत्र्याला द्या. त्यामुळे देखील शनिदेव प्रसन्न होतात. मेष राशीच्या व्यक्तींनी हनुमान चालिसेचा नियमित पाठ करावा आणि शक्य असल्यास शनिवारी काळे तीळ, काळे उडीद, काळे कपडे दान करा. गरीब आणि गरजूंना अन्नदान करा, कारण अपंग व्यक्ती, गरीब आणि कामगार ज्या व्यक्ती असतात त्यांना नेहमी मदत करावी, त्यामुळे शनिदेव प्रसन्न राहतात. तुम्हाला जे शक्य होतील ते उपाय अवश्य करा, त्यामुळे शनिपीडा कमी होण्यास नक्कीच मदत होईल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.